नेपाळचं नागरिकत्व असलेल्या व्यक्तीकडून दोन हजार रुपये घेत त्याला नाशिकचा जन्म दाखला आणि आधार कार्ड दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय पोलिसांनी ही खोटी कागदपत्र बनवून देणाऱ्या सायबर कॅफे एजंटला अटक केली आहे सेंटरमधून बनावट आणि ओरिजिनल कागदपत्र हस्तगत करण्यात आलेली आहेत प्रवीण फकीरा होमन आणि सचिन रमेश साळवे अशी अटक केलेल्या आरोपींची नाव आहे एका थापा नामक व्यक्तीने त्याचा रहिवाशी चा पुरावा म्हणून आधार कार्ड सबमिट केलेलं आहे आणि हे आधार कार्ड खोटं असल्याची शंका असल्याबाबत संबंधितांना कळवलं होतं यावरून म्हासूळ पोलीस ठाणे येथे सखोल चौकशी करण्यात आली यामध्ये आधारचं एजंट म्हणून काम करणारे दोन व्यक्ती त्यापैकी एक प्रवीण फकीरा हुमन आणि दुसरा सचिन रमेश साळवे या दोघांना अटक करण्यात आलेली आहे या दोघांनी फ्रॉड डॉक्युमेंट बनवून या व्यक्तीला आधार कार्ड मिळवून दिलं आणि ही चुकीचे डॉक्युमेंट या ठिकाणी सबमिट केले यावरून मसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे